तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी, उपघटक विरामचिन्हे हे जाणून घ्या. विरामचिन्हांची ओळख. याला पूर्णविराम म्हणतात, याला स्वल्पविराम म्हणतात, याला अर्धविराम म्हणतात, याला एकेरी अवतरण चिन्ह असे म्हणतात, याला उद्गारवाचक किंवा उद्गारचिन्ह असे म्हणतात, याला प्रश्नार्थक किंवा प्रश्नचिन्ह असे म्हणतात आणि याला दुहेरी अवतरण चिन्ह असे म्हणतात. प्रश्न पहिला, अर्धविराम यासाठी असणारे योग्य विरामचिन्ह निवडा. 1, 2, 3, 4. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न दुसरा, प्रश्नचिन्हासाठी असणारे योग्य विरामचिन्ह निवडा. 1, 2, 3, 4. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. 1 प्रश्नचिन्ह, 2 उद्गारचिन्ह, 3 अवतरण चिन्ह, 4 स्वल्पविराम. बरोबर उत्तर प्रश्नचिन्ह. प्रश्न चौथा, या विरामचिन्हाचे योग्य नाव निवडा. 1 स्वल्पविराम, 2 पूर्णविराम, तिसरं एकेरी अवतरण चिन्ह, 4 दुहेरी अवतरण चिन्ह. बरोबर उत्तर एकेरी अवतरण चिन्ह. प्रश्न पाचवा, खालील वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. आहेच खरा कल्पकतेचा बादशाह. 1 स्वल्पविराम, 2 उद्गार चिन्ह, 3 पूर्णविराम, 4 अवतरण चिन्ह.
बरोबर उत्तर उद्गार चिन्ह. प्रश्न सहावा. आजोबा म्हणाले, यशवंत भव, गुणवंत भव. एक अर्धविराम स्वल्पविराम, दोन प्रश्नचिन्ह स्वल्पविराम, तीन पूर्णविराम अर्धविराम, चार स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्ह. बरोबर उत्तर स्वल्पविराम दुहेरी अवतरण चिन्ह. प्रश्न सातवा. किमया गवार, पडवळ, कोबी, भेंडी आणि पालेभाज्या आवडीने खाते. एक अर्धविराम, दोन प्रश्नचिन्ह, तीन स्वल्पविराम, चार उद्गार चिन्ह. बरोबर उत्तर स्वल्पविराम. प्रश्न आठवा. तुला कंटाळा नाही ना आला? या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? एक पूर्णविराम, दोन अर्धविराम, तीन उद्गारवाचक, चार प्रश्नचिन्ह. बरोबर उत्तर प्रश्नचिन्ह. प्रश्न नववा. वाह, कोकम सरबत छान झाले आहे. या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? एक प्रश्नचिन्ह, दोन स्वल्पविराम, तीन उद्गारचिन्ह, चार अर्धविराम. बरोबर उत्तर उद्गारचिन्ह. प्रश्न दहावा. पुढील वाक्यात एकूण किती प्रकारची विरामचिन्हे आलेली आहेत? ताई म्हणाली, किती उंच इमारत आहे ही? एक दोन, दोन तीन, तीन चार, चार एक. बरोबर उत्तर तीन. Thank you.